नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानग्रस्तांना पीक विमा परताव्याची प्रतीक्षा आता लागलेली आहे. आता हे नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार का, हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. सरकार याच्यावरती शेतकऱ्यांना कसा दिलासा देणार आहे, कधीपर्यंत शेतकऱ्यांना अनुदानाच्या माध्यमातून या नुकसान भरपाईचे पैसे देणार आहेत, हे सुद्धा संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला हे सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024मध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यामुळे विमाधारक शेतकऱ्यांनी भरपाई मिळावी यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, विस्तृत स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणीपश्चात नुकसान या घटनांतर्गत दावे दाखल केले होते. परंतु विमा कंपनीकडून मात्र या नुकसानग्रस्तांना किती परतावा मिळणार याबाबत माहिती मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांत संभ्रम निर्माण झाला आहे. नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट तसेच सप्टेंबरमध्ये जोरदार पाऊस झाला. पाऊस जिल्ह्याच्या सर्वच भागात झाल्यामुळे खरीपातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पावसाचे प्रमाण अधिक असल्याने जिल्ह्यातील अनेक मंडळात एकापेक्षा अधिक वेळा अतिवृष्टी नोंदवली गेली. जोरदार झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला. यात नदीकाठची पिके खरडून गेली, तर काही ठिकाणी पाणी साचून पिकांचे नुकसान झाले होते. अतिवृष्टी जिल्ह्यातील 7 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्याची माहिती प्रशासनाने शासनाकडे पाठवली होती. याबाबत शेतकऱ्यांनी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती घटकांतर्गत 258 कोटीची भरपाई मंजूर झाल्याने ती वाटपाचे काम सुरू झाले आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी यानंतरही झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाल्याने विमा कंपनीकडे भरपाई मिळावी या संदर्भात दावे दाखल केले होते. यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती, विस्तृत स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान तसेच पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर नुकसान या घटनांतर्गत परताव्यासाठी शेतकऱ्यांनी दावे दाखल केले आहेत. या घटकांतर्गत शेतकऱ्यांना विमा परतावा मंजूर असल्याचे सांगितले जात असलेली विमा कंपनीकडून मात्र याबाबत अधिकची माहिती देण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तकुमार कडसईत यांना याबाबत माहिती देण्यासाठी सूचित केल्याचे म्हणाले. हनुमंत राजेगोरे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना. नांदेडमधील नुकसानग्रस्त शेतकरी यास आर्थिक संकटात आहेत, परंतु त्यांना विविध घटकांतर्गतचा विमा परतावा वेळेवर मिळत नाही. विमा परतावा मिळवण्यासाठी विलंब कशामुळे होत आहे याबाबत विमा कंपनीने माहिती देऊन शिल्लक घटकांपर्यंत विमा परतावा लगत द्यावा अशी त्यांनी मान्यता मागण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या नुकसान भरपाईचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांना मिळावेत असे शेतकरी संघटनेचे नेते देखील आणि विरोधी पक्ष देखील याच्यामध्ये सहभाग घेत आहेत. मित्रांनो, लवकरच या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना मिळतील अशी आपण अपेक्षा करूयात आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.